मंडळी, महाराष्ट्रात झालेल्या विधानसभा निवडणुकात महाविकास आघाडीला जोराचा धक्का बसलाय. पन्नासचा आकडा गाठता गाठता महाविकास आघाडीला नाकी नऊ आलेत. ज्या पवारांची महाराष्ट्रात हवा आहे असं चित्र दिसत होतं त्या शरद पवारांना सुद्धा दहा जागा गाठणं मुश्किल झालं होतं. पवारांचा बालेकिल्ला सातारा महाविकास आघाडीच्या साताऱ्यात शून्य जागा आल्या, तर दुसरीकडे कंडका पाडणार म्हणणारे बंटी पाटील कोल्हापुरात नेस्तनाबूत झालेत. कोल्हापुरात सुद्धा महाविकास आघाडी शून्यावर गेली. बाळासाहेब थोरात यांच्या अहिल्यानगरमध्ये अवघ्या दोन जागा आल्या. पृथ्वीराज चव्हाण पडले, बाळासाहेब थोरात पडले. लातूरात देशमुखांना धोबीपछाड मिळाला. पण या सगळ्यात एक कुटुंब होतं ज्यांनी आपला गड अबाधित राखला होता, अकलूजचं mohite patil घराणं. एकीकडे इतर जिल्ह्यांमध्ये एक एक जागा निवडून आणायला महाविकास आघाडी धडपडत होती, त्याचवेळी solapur जिल्ह्यात मात्र मोहिते पाटलांनी पाच जागा निवडून आणत सोलापुरातले बॉस आपणच आहेत हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. सोलापुरात महाविकास आघाडीच्या पाच जागा निवडून आल्यात, ज्यातल्या चार जागा शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आहेत आणि त्या निवडून येण्यामागं प्रत्यक्ष अप्रत्यक्ष हात आहे mohite patil या बलाढ्य शक्तीचा. कोणत्या आहेत मोहिते पाटलांनी सोलापुरात निवडून आणलेल्या राष्ट्रवादीच्या जागा आणि आता mohite patil फॅक्टर पश्चिम महाराष्ट्रात महत्त्वाचा ठरणार का, याच गोष्टींचा आढावा घेऊयात आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार मंडळी, मी आशुतोष आणि तुम्ही पाहताय DotCom अर्थात Carry On Marathi. दोन हजार चौदा आणि एकोणीस मध्ये आलेल्या मोदी लाटेमुळं सोलापूरच्या पवारांच्या निकटवर्ती असणाऱ्या mohite patil कुटुंबानं भारतीय जनता पार्टीची दोरी हाती धरली होती. sharad pawar स्वतःच्या मतदारसंघातून निवडून आले होते. त्या madha लोकसभा मतदारसंघात सुद्धा मोहिते पाटलांनी रणजित निंबाळकरांना मदत केली आणि मतदारसंघ भारतीय जनता पार्टीकडे खेचून घेतला. malshiras राम सातपुतेंना ताकद दिली आणि एकंदरीतच solapur जिल्ह्यात शरद पवारांना धोबीपछाड देत मोहिते पाटलांनी आपलं वर्चस्व आहे हे सिद्ध केलं. मात्र दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीआधी mohite patil कुटुंब नाराज असल्याच्या बातम्या माध्यमांमध्ये झळकू लागल्या. माढ्यातून खासदार असणारे रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्यावरती अखंड mohite patil कुटुंबाची नाराजी होती. madha लोकसभा मतदारसंघातून रणजित निंबाळकरांना उमेदवारी न देता दुसरा उमेदवार द्यावा अशी मागणी मोहिते पाटलांनी भारतीय जनता पार्टीच्या पक्षश्रेष्ठींकडे केल्याच्या बातम्या आल्या, पण शेवटपर्यंत त्यांची मागणी मान्य झाली नाही आणि अखेर sharad pawar, सुशीलकुमार शिंदे आणि विजयसिंह mohite patil यांनी एकत्र येत सोलापुरात आखणी केली. dhairyashil mohite patil यांनी शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला आणि इथून खासदारकी लढवण्याची तयारी सुरू केली. पक्षप्रवेश करताना झालेल्या भाषणात मोहिते पाटलांनी इथून बाजी मारली. राम सातपुतेंना टार्गेट केलं. narayan patil, abhijit patil आणि उत्तमराव जानकर या स्ट्रॉंग नेत्यांना जवळ केलं. जानकर आणि mohite patil हा जवळपास तीस पस्तीस वर्षांचा संघर्ष मिटला आणि सोलापुरात madha आणि solapur या दोन लोकसभा मतदारसंघातून महाविकास आघाडीच्या उमेदवारांना भरपूर मताधिक्यानं विजय मिळाला. त्यानंतर मोहिते पाटलांनी विधानसभा निवडणुकीसाठी रणनीती आखायला सुरुवात केली.
लोकसभा निवडणुकीत उत्तमराव जानकरांना दिलेला शब्द पाळत malshirasमधून उत्तमराव जानकरांना उमेदवारी दिली. madhaतून रणजितसिंह मोहिते पाटलांना तिकीट मिळेल अशा चर्चा होत्या, पण इथं सुद्धा दिलेला शब्द पाळत इथून abhijit patil आणि karmalaतून नारायण आबा पाटलांना उमेदवारी दिली. सहकाराच्या माध्यमातून मोहिते पाटलांनी आधीच solapur जिल्ह्यात आपलं एक हाती वर्चस्व तयार केलं होतं. त्याच वर्चस्वाला पुढं नेत dhairyashil mohite पाटलांनी गावागावातल्या जुन्या जाणत्या नेत्यांची फळी मैदानात आणली. गावातल्या लोकांना कनेक्ट होतील अशा गोष्टी सांगून आपली भाषणं गाजवली. तुमची कामं पूर्ण करून घ्यायची असतील तर तुम्हाला आता अकलूजला सुद्धा येण्याची गरज लागणार नाही. जर फोनवरून काम होणार नसेल तरच अकलूजचा रस्ता धरायचा, तरच त्रास घ्यायचा, नाहीतर माझा फोन नंबर तुमच्या सगळ्यांकडे आहे, सरळ फोन करायचा आणि प्रॉब्लेम सांगायचा. पुढची पाच वर्ष मी आणि इथले आमदार दिवस रात्र तुमच्यासाठी तत्पर असू असा शब्द ते प्रत्येक विधानसभा मतदारसंघात देत होते. आणि त्यामुळेच उत्तमराव जानकर, abhijit patil आणि नारायण आबा पाटील यांच्या वैयक्तिक ताकदीसोबत पाठीशी लागलेली mohite patil या शक्तीची ताकद पथ्यावर पडली आणि या तिघांचा इथल्या मतदारसंघातून विजय झाला. karmalaतून babandada शिंदे यांचे पुत्र रणजित शिंदे हे अपक्ष उमेदवार होते. त्यांच्या विरोधात अभिजित पाटलांनी तीस हजार सहाशे एकवीस मतांनी विजय मिळवला. तर madhaतून अपक्ष उमेदवार संजय मामा शिंदे यांना धोबी पछाड देत नारायण आबा पाटलांनी सोळा हजार पंच्याऐंशी मतांच्या फरकाने विजय मिळवला. तर malshirasमधून राम सातपुतेंना तगडं आव्हान देत लोकसभेनंतर पुन्हा एकदा त्यांना धक्का देत उत्तमराव जानकरांनी तेरा हजार एकशे सत्तेचाळीस मतांची आघाडी घेत त्यांच्यावर मात केली. पण या साऱ्या गोष्टीत महत्त्वाचे ठरले mohite patil. लोकसभा निवडणुकीआधी बाळदादांनी mohite patil आणि पवार कुटुंब पुन्हा एकत्र येण्यासाठी मध्यस्थी केली होती आणि त्यानंतर पवारांनी महाराष्ट्रात जादुई कामगिरी करून दाखवली. आता पुन्हा एकदा महाराष्ट्रात पवार फेल झालेत, पण मोहिते पाटलांमुळं सोलापुरात इज्जत राखली असं म्हणता येतं. त्यामुळंच एकीकडं पवार, बंटी पाटील, बाळासाहेब थोरात, देशमुख हे राजकारणातले तगडे तगडे नेते पराभूत होताना पाहिलेत. मात्र मोहिते पाटलांनी मात्र आपला गड कायम राखलाय आणि त्यामुळंच mohite patil आता पश्चिम महाराष्ट्रातल्या राजकारणातले महत्त्वाचे नेते बनू शकतात असा अंदाज लावला जातोय. बाकी मंडळी, महाराष्ट्रात झालेल्या या सगळ्या लढतींबद्दल तुमची काय मत आहेत? सोलापुरात मोहिते पाटीलच बॉस ठरलेत का? आणि mohite patil संपूर्ण पश्चिम महाराष्ट्रात येत्या काळात महत्त्वाचा इम्पॅक्ट टाकू शकतात का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा. आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. सोबतच असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या Carry On Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.